नमस्कार, मी शीतल. आज तुम्हाला बटाट्यापासून असा पदार्थ बनवून दाखवणार आहे जो पदार्थ तुमच्या रोजच्या जेवणाला आणखी रुचकर बनवेल. तर मी बनवणार आहे बटाट्याचे काप. चला, त्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि हा पदार्थ असा आहे की आपण यासाठी बाहेरून कोणतेही साहित्य आणायची काही गरज नाही आहे, कारण बटाटा सगळ्यांच्याच घरी उपलब्ध असतो. तर बघा, मी इथे बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि त्याचे पातळ काप कट करून घेतलेले आहेत. आता हे काप आपण एका पाण्यामध्ये पाणी घेतलेल्या प्लेटमध्ये व्यवस्थित असे धुवून घेऊयात, जेणेकरून बटाट्याचे काप काळे पडणार नाहीत. आता हे जे काप आहेत ते व्यवस्थित आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊया आणि हे बघा, असे व्यवस्थित आपण घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला घेतलेलं आहे मिरची पावडर, हळद आणि थोडेसे मीठ. हे सर्व आता आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. हे बघा, असं सगळीकडे त्याचा मसाला व्यवस्थित सगळीकडे लागला पाहिजे. आता आपण एका प्लेटमध्ये थोडासा रवा घेऊयात, म्हणजे आपण हे जे काप आहेत ते आपण रव्यामध्ये बुडवून फ्राय करणार आहोत. त्यासाठी तुम्ही रवाही यूज करू शकता, नाहीतर तुमच्याकडे तांदळाचे पीठ असेल तेही वापरू शकता. इथे मी रवा घेतलेला आहे. आता हे जे काप आहेत मसाला लावलेले ते व्यवस्थित असे रव्यामध्ये कोट करून घेऊयात. असे व्यवस्थित रव्यामध्ये दोन्ही बाजूने व्यवस्थित कोट झाल्यानंतर आपण हे असे तेलामध्ये सोडूयात. याला तुम्ही डीप फ्राय करू शकता, शालो फ्राय करू शकता. आता मी इथे शालो फ्राय करत आहे. कमी तेलाचा वापर करून आपण हे काप दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. याला खूप वेळ लागत नाही, अगदी चटकन हे काप फ्राय होतात.
आणि खायलाही तितकेच सुंदर लागतात. हे बघा, आता हे काप मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तयार आहेत आपले हे काप, जे आपण डाळ भातासोबत तसेच रोजच्या जेवणात वापरून जेवणाची रंगत अजून वाढवू शकतो. असेच नवनवीन पदार्थ तुम्हीही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.